बातमी ठाण्यातून. ठाण्यामध्ये शिउबाठाला गळती लागली आहे. शिउबाठाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी हा प्रवेश करण्यात आलेला आहे. लोकसभेनंतर आगामी विधानसभेमध्ये देखील या पक्षप्रवेशामुळे शिउबाठाला खिंडार बसण्याची शक्यता आहे. शिउबाठाच्या ठाण्याच्या महिला विभाग संघटक स्नेहा भोसले, ओवळा माजीवाडा विधानसभा अधिकारी आणि ठाणे शहर प्रवक्ता पूजा भोसले, उपविभाग संघटक चेतना साळकर तसेच उपशाखा संघटक मृणाली वऱ्हाडी आणि इतर यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुणाल, विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. खरं तर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीची सरशी झाली होती, महायुती पिछेहाट महायुतीची झाली होती. मात्र आता विधानसभा निवडणुकांची पार्श्वभूमी जर पाहिली तर शिउबाठाचे बरेच कार्यकर्ते आता शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. काय अधिकची माहिती?
जान्हवी, आता विधानसभेचं रणशिंग जे आहे ते फुंकायला सुरुवात झालेली आहे आणि एकंदरीत पाहायचं झालं तर ठाणे हे महत्वाचं मानलं जातं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि याच बालेकिल्ल्यामध्ये आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खिंडार पडायला सुरुवात झालेली आहे. युवा सेनेच्या, युवती सेनेच्या अनेक ज्या पदाधिकारी आहेत यांनी वर्षा निवासस्थानी मुख्य श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आगामी विधानसभेमध्ये हा सगळ्यात मोठा धक्का ठाकरे गटाला मानला जातोय, उद्धव गटाला मानला जातोय, कारण या सगळ्या हे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते लोकसभेमध्ये ठाकरे गटाकडे होते, मात्र आता विधानसभेला ते शिवसेनेचं काम करणार आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं काम करणार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना ही मोठा धक्का मानला जातोय.
जी
आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती हा पक्षप्रवेश देखील तितकाच महत्वाचा आहे, कारण ठाण्यातला हा पक्षप्रवेश आहे, त्यामुळे ठाण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये यापेक्षा अधिक जे युवा सेना असेल, युवती सेना असेल, यांचे कार्यकर्ते पदाधिकारी हे शिवसेनेमध्ये येण्याची शक्यता आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.